कोणतीही व्यक्ती आपल्या कर्माने महान बनते, जन्माने नाही. शिक्षण एक चांगला मित्र आहे. ज्ञानी व्यक्तीला सर्वत्र सन्मान, आदर मिळतो. तारुण्य आणि सौंदर्य यापेक्षा शिक्षण हे सर्वश्रेष्ठ आहे. माशीच्या डोक्यात आणि विंचूच्या शेपटीत विष आहे, पण वाईट माणसाच्या संपूर्ण शरीरात विष आहे. म्हणून वाईट व्यक्ती सर्वात विषारी आहे. कोणतेही काम सुरू करण्याच्या अगोदर स्वतःला नेहमी खालील तीन प्रश्न विचारा. एक, मी हे का करत आहे? दोन, याचा परिणाम काय होऊ शकतो? तीन, मी या कामामध्ये यशस्वी होईल का? जर काम करण्याच्या अगोदर या प्रश्नांची उत्तरे मिळाली तर तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि तुमच्या जिंकण्याची शक्यता देखील कैक पटीने वाढते. मूर्खाकडून प्रशंसा मिळवण्यापेक्षा शहाण्याकडून ओरडा खाणे नेहमीच योग्य असते. निर्दोष व्यक्तीला शिक्षा देऊन तुम्ही अजून एक नवीन शत्रू बनवता. जो उद्योगी आहे तो कधीच गरीब असू शकत नाही. जे नेहमी ईश्वराच्या स्मरणात असतात त्यांना पाप स्पर्श करत नाही. जे मौन पाळतात ते भांडणात सहभागी होत नाहीत आणि जे नेहमी जागृत असतात ते नेहमी निर्भय असतात. आयुष्यातील तीन मंत्र नेहमी लक्षात ठेवा. एक, आनंदात वचन देऊ नका. दोन, रागामध्ये उत्तर देऊ नका. तीन, दुःखामध्ये निर्णय घेऊ नका. आयुष्यात कोणतेही काम करायला लाजू नका. आपण आनंदात असणे हेच आपल्या शत्रूचे दुःखाचे मूळ कारण असते आणि हीच त्याला सर्वात मोठी शिक्षा देखील असते. मूर्ख लोकांशी वाद घालू नका, कारण असं केल्याने आपण आपलाच वेळ वाया घालवतो. बुद्धिमान व्यक्ती तीच आहे जी तिची कमजोर बाजू कोणाला दाखवत नाही, घरातील गुप्त गोष्टी कोणाला सांगत नाही, पैशांचा अपव्यय करत नाही, आयुष्यात मिळालेला धोका, अपमान आणि मनातील चिंता स्वतःपुरतीच मर्यादित ठेवते. शब्द हे पण भोजन आहे. प्रत्येक शब्दाला स्वतःची चव असते. बोलण्यापूर्वी तुमचे शब्द चाखून पहा. जर तुम्हाला नाही आवडले तर ते इतरांनाही वाढू नका. जर नशिबात असेल तर मग प्रयत्न कशाला करायचे असा विचार करू नका. काय माहीत तुमच्या नशिबात हेच लिहिले असेल, प्रयत्न केल्यावरच मिळेल. क्रोध मूर्खपणापासून सुरू होऊन पश्चातापावर नष्ट होतो. जो व्यक्ती स्वतःच्या क्रोधावर नियंत्रण ठेवतो त्याला यश प्राप्त होते.
कधीच कोणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्याला तुमच्यावर विश्वास आहे त्याला स्पष्टीकरणाची गरज नाही आणि ज्याला तुमच्यावर विश्वासच नाही तो तुमच्या स्पष्टीकरणावर विश्वास ठेवणार नाही. शहाणी व्यक्ती शहाणपणामुळे शांत बसते आणि मूर्खाला वाटते की ती त्याला घाबरून शांत बसली आहे. जसं भय जवळ येईल हल्ला करा आणि त्याचा नाश करा. एकदा आपण कोणतेही काम सुरू करता तेव्हा त्याच्या अपयशाबद्दल घाबरू नका किंवा त्याचा विचारही करू नका. जे लोक प्रामाणिकपणे आपले कार्य करतात ते सर्वाधिक आनंदी असतात. तुमचं आचरण चांगलं असेल तर तुमचं दुःख कमी होऊ शकतं, कारण मेंदूचा वापर करून तुम्ही अज्ञानाला हरवू शकता आणि माहिती गोळा करून भीतीला संपवू शकता. जर तुम्ही दुःखी असाल तर तुम्ही भूतकाळात जगत आहात हे ओळखा. जर तुम्हाला चिंता सतावत असेल तर तुम्ही भविष्यकाळात जगत आहात हे ओळखा. जर तुम्ही शांत असाल तरच तुम्ही वर्तमान काळात जगत आहात. कर्ज, शत्रू आणि आजारपण यांना कधीच कमी समजू नका. शक्य असल्यास त्यांना आपल्याजवळ फिरकूही देऊ नका. सर्व प्रकारच्या भीतीपेक्षा बदनामीची भीती जास्त मोठी असते. मत्सर हे अपयशाचे दुसरे नाव आहे. अन्नाशिवाय मौल्यवान दुसरं कुठलंच धन नाही आणि भुकेपेक्षा मोठा दुसरा कोणताच शत्रू नाही. जीवनात कोणाचं भलं कराल तर तुमचेही लाभ होईल, कारण भल्याचा उलट शब्द लाभ आहे. आणि कोणावर दया कराल तो तुम्हाला याद करेल, कारण दयाचा उलट शब्द हा याद आहे. ज्या व्यक्तीचे पोट भरलेले असते त्या व्यक्तीला चांगले अन्नही निरुपयोगी आहे. एखाद्या व्यक्तीकडे शक्ती नसूनही जो मनाने हरत नाही त्याला हरवण्याची ताकद कोणाकडेच नाही. मृत्यू कधीही झोपत नाही, तो नेहमी जागृत असतो, म्हणून मृत्यूला कधीही विसरू नका. व्यक्तीच्या मनात नेमके काय चालले आहे हे त्याच्या वर्तनावरून लक्षात येते. एका आंधळ्या व्यक्तीला आरसा देणे व्यर्थ आहे, त्याचप्रमाणे एका मूर्खाला पुस्तक देणेही व्यर्थ आहे. बुद्धिमान व्यक्तीचा कोणीही शत्रू नसतो. इतरांसमोर वाका पण तितकंच जेवढं योग्य आहे, नाहीतर विनाकारण समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढेल. मूर्ख लोकांशी वाद घालणे म्हणजे स्वतःचा वेळ खर्च करणे.
एका राजाची ताकद त्याच्या शक्तिशाली हातात असते, विद्वानाची ताकद त्याच्या ज्ञानात असते आणि एका स्त्रीची ताकद तिच्या सौंदर्यात, तारुण्यात आणि मधुर वाणीत असते. प्रत्येक मैत्रीमागे स्वतःचा स्वार्थ लपलेला असतो. स्वार्थाशिवाय मैत्री नसते हे जीवनातील एक कटू सत्य आहे. जी व्यक्ती जिंकण्याची तसूभरही शक्यता नसताना देखील हार मानत नाही, त्या व्यक्तीला या संसारातील कोणतीही शक्ती पराभूत करू शकत नाही. भूतकाळात जे घडले त्यामुळे दुःखी होऊ नका, कारण चिंता आणि बेचैनी सोडून वर्तमान काळाचा सदुपयोग भविष्य साकारण्यासाठी, सावरण्यासाठी केला पाहिजे. संकटाच्या वेळी नेहमी बुद्धीची परीक्षा होत असते आणि तीच आपल्या कामाला येते. साप विषारी नसेल तरी जगण्यासाठी त्याला फुस करावंच लागतं. ज्या ठिकाणी तुमचा सन्मान होत नाही त्या ठिकाणी एक क्षणभर देखील थांबू नका. तुमच्या शब्दांची ताकद कधीच तुमच्या आईवडिलांवर वापरू नका. विसरू नका, त्यांनी तुम्हाला बोलायला शिकवले आहे. संसारात सर्वात मजबूत बंधन हे प्रेमाचं असतं, कारण भुंगा कठीण लाकडाचा भुगा करू शकतो, पण तो कोमल कमळाच्या फुलातून जीव गेला तरी बाहेर पडू शकत नाही. बरेच गुण असूनही फक्त एक दुर्गुण सर्व काही नष्ट करू शकतो. दुसऱ्याजवळ असणाऱ्या धनाचा लोभ ठेवणे हेच आपल्या अधोगतीचे कारण असते. भाग्य पण त्यांनाच साथ देते ज्यांनी कठीण काळातही स्वतःच्या ध्येयासाठी ध्येयाची साथ सोडली नाही. मजबूत मनाला हरवण्याची ताकद कोणातच नाही. तुम्हाला जे करायचे आहे ते जोरदारपणे करा आणि मनापासून करा. ही गोष्ट सिंहापासून शिका. आपल्या गुप्त गोष्टी कोणालाही सांगू नका. ज्या गोष्टी तुम्ही गुप्त ठेवू शकत नाही त्या दुसरे लोक कसं काय गुप्त ठेवू शकतात? स्वतःच्या गुप्त गोष्टी दुसऱ्याला सांगण्याची ही सवय तुमच्यासाठी घातक सिद्ध ठरू शकते. ज्याच्यावर तुमचे प्रेम असते तुम्हाला त्याचीच भीती वाटते, कारण प्रेम सर्व दुःखाचे कारण आहे.